जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर येथील Indian martial art Thangta association Kolhapur संलग्न ऑल महाराष्ट्र थांगता असोसिएशन यांच्या वतीने थांगता ग्रँडमास्टर RK सनहाल यांच्या 125व्या जयंतीनिमित्त संकल्प विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज अतिग्रे येथे 20 नोव्हेंबर रोजी एक दिवसीय थांगता प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. प्रारंभी अश्विनी पाटील मुख्याध्यापिका यांनी गुरु RK सनहाल यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. याप्रसंगी प्रशिक्षक दीपक सुतार यांनी थांगता खेळाबद्दल माहिती सांगितली. याबरोबर खेळाडूंनी थांगता खेळाचं प्रात्यक्षिक सादर केलं. सदर शिबिरात विविध व्यायाम प्रकार बरोबरच थांगता स्टाईल 1, स्टाईल 2 प्रकारचे प्रात्यक्षिक सहित खेळाडूंकडून करून घेतले. शिबिराचं आयोजन जिल्हा संघटनेचे सचिव सतीश वडणगेकर यांनी केलं होतं. या कार्यक्रमाला संघटनेचे अध्यक्ष प्रेम भोसले यांनी शुभेच्छा दिल्या. कोल्हापूर प्रतिनिधी सतीश वडणगेकर.
नमस्कार, मी अश्विनी पाटील, संकल्प विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज मुख्याध्यापिका. आज आमच्या प्रशालेमध्ये थांगता असोसिएशनतर्फे प्रशिक्षण आयोजित केले होते. नेहमी आमच्या स्कूलमध्ये हा खेळ खेळला जातो. आमच्या शाळेतील बरेच विद्यार्थी या खेळामध्ये नॅशनल लेवलला सुद्धा जाऊन आलेले आहेत. आज Indian martial art Thangta association Kolhapur यांनी गुरु RK सनहाल यांच्या 125व्या जयंतीनिमित्त हे प्रशिक्षण आयोजित केले होते. या प्रशिक्षणासाठी माननीय श्री सुतार सर यांनी मुलांना मोलाचे मार्गदर्शन केले, तसेच या खेळाचे महत्त्व समजावून सांगितले. या खेळामध्ये मुलांनी खूप चांगली कामगिरी बजावली. इथून पुढे सुद्धा शाळेसाठी सरांनी सहकार्य करावे हे विनंती करते आणि मी थांबते.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.